गाजरच दाखवण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. हे स्पष्टपणे आपण सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. आणि आजही मी महाराष्ट्रातल्या जनतेला पण या निमित्तानं सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या बद्दलचा निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी या बजेटमध्ये आर्थिक तरतूद केली आणि तशा पद्धतीनं
रोजगार देण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम तुम्हाला देऊ. आम्ही त्याच्यातनं शेतीमालाला चांगला भाव देऊ, पीक विम्याचे पैसे तुम्हाला भरपाई म्हणून त्या ठिकाणी देऊ, कर्जाचं पुनर्गठन करून त्याला नवीन कर्ज घेण्याच्या करता पात्र ठरू, जुनं कर्ज असेल तर ते कर्ज त्या ठिकाणी माफ करू. या पद्धतीची कामं आम्ही सरकारला सांगतो. अरे तिथं पावसाने थैमान घातलं, त्या लोकांचं कर्जमाफी करा, नाही करत अजून सरकार. आम
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मला मी जेवढी भाषणं केली,
तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण.